ती प्रेग्नेंट आहे ना ते, म्हणून मी तिला क असं खायला खीर करून घेऊन गेले संध्याकाळच्या टायमाला. तर तिने खीर गे गेले दार वाजलं, उघडलं दार तिने, पण खीर केली म्हटलं आणली आहे तर खा. तर नको बोलली मला, कशाला आणली खीर, आ नाही खाल्ली, घेतली नाही तिने, नको म्हणली, फक्त घेऊन जा, कोण खाणं म्हटलं पिलू खाईन ना, खा ना थोडी म्हटलं, नाही म्हटली नको मला खीर, तू घेऊन जा, कशाला आणलीस. बघा म्हणजे मी मिटून घ्यायला बघायला लागले, हां जाऊन दे म्हणते नको आपली बहीण आहे हे ते मिटून घेते, पण ती ऐकते का तरी, किती जास्त करायला लागली. हां माझी मम्मी आणि छोटे बहीण ते पण छोटे बोलले की तिला लय राग येतो, थोडंसं काय बोलले की लगेच राग येतो, थोडंसं काय बोललं की लगेच राग येतो. तर मी मिटवायला लागले, मी विषय व्हिडिओ पण पोस्ट केली नाही की आता सगळं पो मिटवायचं म्हणून आता ठेवायचं नाही काय नाही. खीर केले म्हटलं खे खा, तर नाही म्हटली मला नाही खायची खीर, नको म्हटले घेऊन जा, मला नको म्हटली. हां मी म्हटलं अगं तू थोडी खा, पिल्लूला थोडीशी दे, नाही म्हटली कशाला आणलीस, नाही पाहिजे नाही म्हणते मला, घेऊन जा. मी किती चांगलं वागायला लागले, किती चांगलं वागायचा प्रयत्न करते, सोडून देते नको म्हणून कशाला काय करायचं आहे, तरी तिचं जास्तच करायला लागले, ऐकायला तयार नाही झालं. पण गरोदर आहे म्हटलं नको उगाच नाही का, कशाला एखाद्याचं मन नाराज करायचं, कशाला काय नाही का उगाचच, तिचं लेकरू बिचारं पोटात ते नवीन जन्मायला लागलं, कशाला म्हणजे मग टेन्शन द्यायचं, कशाला काय करायचं, म्हणून मी सगळं विषय सोडायला लागले, चांगलं वागायला लागले. का तर सगळ्यात खुशी म्हणजे तेच असते आणि त्याच्यामध्ये जेवढं खुश राहील तेवढं बाळ पण चांगलं राहतं. हां नको उगाचच कशाला ते तिचं मन नाराज करायचं, कोणत्याच गोष्टीवरून नको, मी नको कुणीच नका म्हणलं नाही का, चांगलं तिला बोललं तर बाळ येणार आहे म्हणलं, कशाला मन दुखवायचं आहे. तर मी तिला काल कळालं व्हिडिओ, मी व्हिडिओ पण पोस्ट केले, तिचं पण मला कळालं, मी लगेच तिला खायला घेऊन गेले, म्हणजे संध्याकाळच्या टायमाला खीर घेऊन गेले. तर नको म्हटले कशाला आणली आणि घेऊन जा म्हटली. किती म माणसाचं मन नाराज करायचं, किती हे करते या, इतका राग असतो का? तिथल्या पुरती तर ठीक आहे ना, नंतर विषय सोडून द्यायचा ना. आता माझी काही चुकी का तुम्ही सांगा. मी ते म्हणजे खाईन चांगल्या हिशोबाने, चांगल्यासाठीच, आणि मी काय वाईट करणार आहे का? आ मी कुणाला कोण प्रेग्नंट असलं शेजारी पाजारी म्हणा कोण, मी नेऊन देईल का? आ सख्खी बहीण आहे आपली म्हणून खाईल हे ते गरोदर आहे आशा असते माणसाला, म्हणजे का असं खाऊ वाटतं काय पण. म्हणून मी आता काल मुलाला चे हे केलं, चिप्स केले होते मी काल आलूचे. हां माझ्या तिन्ही मुलांनी खाल्ले, त्याला होता तो त्याला दिले, ते आलं होतं मम्मीकडं तर त्याला मी बोलून त्याला इथं दिले खायला पोटभर येते. हां मग काय माणसाच्या मनात वेगळंच असतं. आता त्या लेकरांनी ह्यांनी मी मिक्स करून आणि म्हणून ती चौघांना सोबतच दिले मी. हां मग तिला खीर खायला काय झालं होतं का, त्याच्यामध्ये काय टाकलं होतं मी का काय वाईट होतं? अगं देवाला माहिती. असं मग माणसाने इतकं परीक्षा इतकं पण हे असं खालच्या थराचं नाही समजावं अगं. आ मी तिला क हे केलं होतं, म्हणजे असं हौशीने म्हणतो ना आपण की हौस म्हणजे एकदम चांगलं की बाबा होतं कोणाचं तरी चांगलं तर आपण पण त्यात थोडं सहभागी व्हावा. त्यात काय माझी चुकी आहे का? मी चांगल्यासाठी सगळं केलं होतं ना. आ मम्मी त्यांना दिलं त्यांनी खाल्लं, पप्पांना दिलं पप्पांनी खाल्लं, तिला दिलं तर तिने नको म्हणली मला. मला तिथनं तिने परत पाठवलं. आता काय थोडं थोडं वे ह्याला व्हिडिओ काढायची का? मी मोबाईल घरी ठेवून गेले होते. आता ते खिचे खीर होती हातामध्ये आणि मोबाईल कसं धरायचं कसं काय म्हणून मी मोबाईल घेऊन नाही गेले. म्हटलं कशाला सगळ्या गोष्टीला थोडं थोडंसं ह्याला व्हिडिओ काढायची, म्हणून नाही काढली व्हिडिओ. तर मी घेऊन गेले, तिने काय नाही केलं, नको म्हणली मला, नको म्हणली मला नाही खा खा वाटणं म्हटलं नाही खायची. आ तिला ती तुम्हाला माहिती ना तिचं कसं ती एकदम नाजूकपणे बोलती हे ते करते. मग कशाला का असं अंगात नखरा पाय ठेवायचं सांग ना, कशाला असा कुचकापणा करत जाय? चांगलं राहायचं, चांगलं असं वागायचं येत नाही का तुला? कालच म्हटलं झालं गेलं सगळं विसरून जा, बाळ पोटामध्ये विचार नको करू, टेन्शन नको करू, चांगलं खायचं प्यायचं, चांगलं राहायचं, हे ते करायचं. पण असं माणसाच्या मनात वाईट विचार नाही आणायचे का कधीच कोणत्या गोष्टीचे. चांगलं राहायचं, चांगलं विचार करायचे. मी तुला म्हटलं ना झालं गेलं सगळं विसरून जा, सोडून जा म्हणून चांगलं वागू आता. आ हाय पोटात बाळ, त्याला पण नको त्रास. म्हणजे चांगलं तू चा विचार चांगले करशील, तू चांगला असेल तर ते पण चांगलं राहील ना. तूच असे फालतूसारखे विचार कसले करशील काय, त्याच्या डोक्यावर काय परिणाम होणार आहे? आ तर नाही तसं नाही, तिच्या तिच्या मनातच करते आणि तिला सगळे म्हणतात मग घरात. मग तिला बोलल्यावर पण लगेच तिला राग येतो की थोडंसं काय बोललं की लगेच तुला राग येतो, थोडंसं काय बोललं की लगेच राग येतो. ते सगळे म्हणतात घरातले माझे, माझे मम्मी पप्पा ए मम्मी पप्पा ब ब बहीण बोलतात तिला की तिला तर काय बोलतं नको, तिला थोडंसं बोललं का की तिला राग येतो, समजदार नाही, समजून घेत नाही ते. थोडंसं काय बोललं का समजदार समजदार कशाला म्हणतात की ब बोललं काय ह्या कानाने ऐकायचं त्या कानाने सोडून द्यायचं, झालं गेलं. पण थोडंसं गोष्टीला बोला तिला, थोडंसं सुद्धा काय बोला, तिला ग्लास उचल म्हटलं तरी पण, जेवण दे म्हटलं तरी पण, थोडं असं कर म्हटलं तरी तिला राग येतो. हां अशा राग नाही ना पाहिजे थोड्या थोड्या गोष्टीला. कशाला राग हे करायचं आहे? बोललं असं बोललं तर बोललं, म्हणजे तर तिला थोडंसं काय कोणती गोष्ट बोलली असं नको तसं कर ना, काय येत नाही का, ते लगेच राग आला, झालं मग. असं असते का? एवढं नखरा नाही का अंगात चांगला बरं आहे का सांगा? नवऱ्याला पण नीट नवऱ्यासंग तर आता काय बोलायचं, जाऊन द्या, बोलण्यात काय मतलब नाही, सांगण्यामध्ये पण तमाशा लोकांना. पण नीट ज झालं गेलं चांगलं सोडून दे, चांगलं चाललंय ते विचार कर, चांगलं हे करायचं, कशाला फालतू फालतूचं टेन्शन घ्यायचं आणि दुसऱ्याला पण टेन्शन द्यायचं आहे सांग ना. बघ तुझी तुझी इच्छा, मी तर सांगून सांगू थकले, माझे जे होतं मनातलं सांगायचं चांगलं मी तुला सांगितलं, बाकी तुझी इच्छा, मी काय नाही करू शकत.